नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुडविल नॉलेज या यूट्यूबवरील चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण या गुडविल नॉलेजच्या यूट्यूबवरची जो काही चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून आज मराठी व्याकरणाचा नाम व नामाचे प्रकार हा प्रकार अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये नामाचे प्रकार किती पडतात आणि उपप्रकार, त्याच्या व्याख्या, त्याची उदाहरणे याचा सखोल अभ्यास आपण आजच्या या चित्रफितीच्या माध्यमातून करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही गणिताचा अभ्यास करत असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या मूलभूत प्रक्रिया ज्यावेळेस तुम्ही चांगल्या पद्धतीनं शिकता त्यावेळेस तुम्हाला समोरचे जी काही मोठी मोठी गणितं असतात ती अभ्यासता येतात. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या चार प्रक्रिया मूलभूत अभ्यास करून सर्व ज्ञात करून समोरचं जे व्याकरण असतं ते शिकणं सोपं जात असतं. तर आज आपण नाम व नामाचे प्रकार, त्यापैकीच नाम व नामाचे प्रकार हे अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये नामाचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार या ठिकाणी तुम्हाला दिसतोय सामान्य नाम, सामान्य नाम. त्यानंतर दुसरा आहे भाववाचक नाम, तिसरा आहे विशेष नाम. हे प्रामुख्याने तीन प्रकार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सामान्य नाम कशाला म्हटलं जातं? पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला नाम म्हणजे काय ही गोष्ट समजली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, नाम म्हणजे काय, तर पृथ्वीवरील सजीव किंवा निर्जीव घटकाला आपण ज्या शब्दाने ओळखत असतो त्याला नाम असं म्हटलं जातं. पृथ्वीवरील कुठलाही घटक असू देत, सजीव असो निर्जीव असो, त्या एका विशिष्ट घटकाला एक कुठलं तरी नाव आहे, त्या नावाने आपण त्या गोष्टीला ओळखत असतो. ती ओळख म्हणजेच त्याचं एक नाव असतं, त्याला नाम असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समोर दिसते सामान्य नाम हा जो काही नामाचा प्रकार आहे तर त्याचे दोन प्रकार पडतात. तर कुठले दोन प्रकार आहेत, तर त्याचे दोन प्रकार असे की पदार्थवाचक नाम आणि समूहदर्शक नाम. तर पदार्थवाचक नाम म्हणजे काय ते आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. पदार्थवाचक नाम म्हणजे एका विशिष्ट पदार्थाचं नाव असतं, जसं की दूध, साखर, मीठ, पाणी, माती, दगड, सोने, चांदी ही झाली पदार्थवाचक नावं. म्हणजे ही प्रमुख नावं आहेत.
दूध, दुधापासून अन्य काहीतरी पदार्थ बनवले जातात आणि त्याला नाव दिलं जातं. साखर आहे, साखरेपासून अन्य काही पदार्थ बनवले जातात आणि त्याला नाव दिलं जातं. मीठ आहे, पाणी आहे, पाण्यापासून तुम्ही सरबत बनवू शकता. आणखी पाण्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे उपयोग आहेत, जे दैनंदिन जीवनामध्ये आपण पाण्याचा जो काही उपयोग करतो तो असेल. त्यानंतर माती आहे, मातीपासून तुम्ही जे काही घरगुती वापरातल्या वस्तू आहेत त्या तुम्ही त्यापासून बनवू शकणार असता. त्यानंतर दगड आहे, सोने आहे, चांदी आहे. ही झाली पदार्थवाचक नामं. तर सामान्य नामाचा जो काही उपप्रकार आहे पदार्थवाचक नाम, त्याची ही उदाहरणं आहेत. त्यानंतर सामान्य नामाचा दुसरा उपप्रकार म्हणजे समूहदर्शक नाम. तर समूहदर्शक नाम म्हणजे काय, की ज्याच्यामधून समूह दर्शवला जातो. समूह दर्शवत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती कुठलं एक गोष्ट असेल तर तिला समूह नाही म्हटला जाणार. तर अनेक गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात आणि त्या एकत्र असण्याच्या प्रक्रियेला आपण समूहदर्शक नाम असं म्हणतो. जसं की प्राण्यांचा कळप असतो, गायींचा कळप असतो, लाकडांची मोळी असते, विद्यार्थ्यांचा वर्ग असतो, पुस्तकांचा संच असतो, भाकरीची चळत असते, मुलींचा घोळका असतो, पक्ष्यांचा थवा असतो. ही जी काही नावं आहेत, थवा, घोळका, कळप, मोळी, वर्ग, संच, सैनिकांची फलटण, हे जे काही शब्द आहेत ती समूहदर्शक शब्द आहेत. तर सामान्य नामातला जो काही उपप्रकार आहे समूहदर्शक नाम, तर ती ह्या उदाहरणातून आपल्याला समजून घेता येईल. तर सामान्य नाम म्हणजे काय, तर पृथ्वीवरील सजीव किंवा निर्जीव घटकाला जे काही नाव आपण दिलेलं असतं त्याला सामान्य नाव म्हणजे संपूर्ण जातीचा ज्यामधून बोध होत असतो. संपूर्ण जात, एक संपूर्ण प्राणी आहेत आणि त्या सगळ्या प्राण्यांचा एक बोध होतोय, कळपामधून बोध होतोय, त्याला सामान्य नाम असं म्हटलं जातं. जसं की या ठिकाणी बघा, शहर, मुलगा, पर्वत. एका विशिष्ट पर्वताचं नाव असेल तर तो समजा पर्वत आहे, त्याला जर हिमालय हे जर नाव दिलं तर ते हिमालय म्हणजे हे विशेष नाव झालं. पर्वत हे एक सामान्य नाव झालं. समुद्र, नदी, गाव, रस्ता, देश ही सामान्य नावं म्हणून आपल्याला ओळखता येतात. त्यानंतर भाववाचक नाम म्हणजे काय हे आपण अभ्यासलं पाहिजे. तर भाववाचक नाम म्हणजे काय, तर हात लावू शकत नाही किंवा जे काही आपण डोळ्याने बघू शकणार नाही आहे त्या घटकाला भाववाचक नाम असं म्हटलं जातं. तर ह्या भाववाचक नामाची आणखी खाली तीन उपप्रकार आपल्याला या ठिकाणी अभ्यासता येतात. तर कुठले आहेत ते तीन प्रकार, तर गुणदर्शक नाम, कृतिदर्शक नाम आणि स्थितिदर्शक नाम. गुणदर्शक भाववाचक नाम, कृतिदर्शक भाववाचक नाम, स्थितिदर्शक भाववाचक नाम या शब्दांच्या हा शब्द वाचता क्षणी त्याचा जो काही अर्थ निघतो तर त्यातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तर भाववाचक नाम म्हणजे ज्याला आपण हात लावू शकणार नाही आहे. गुणदर्शक कुठलाही गुण आहे, प्रामाणिकपणा, या प्रामाणिकपणाला आपण हात लावू शकत नाही, जो की डोळ्याने बघू शकत नाही, त्याला गुणदर्शक नाम असं म्हटलं जातं. प्रामाणिकपणा हा झाला गुणदर्शक नाम. त्यानंतर कृतीदर्शक जे आहे तर त्याच्यामध्ये कृती तुम्हाला दिसते, जसं की चळवळ करणे, चळवळी ज्या निघतात. आता मध्यंतरी बऱ्याच विविध कारणामुळे महाराष्ट्रामध्ये चळवळी निघाल्या होत्या, ती एक कृतीदर्शक नाम म्हणता येईल. चोरी करणे, खेळणे हे झाले कृतीदर्शक भाववाचक नामाचं उदाहरण. त्यानंतर स्थितिदर्शक नाम. स्थितिदर्शक नाम म्हणजे काय, तर स्थितिदर्शक भाववाचक नाम म्हणजे ज्याच्यामधून कुठल्या तरी एका परिस्थितीचं वर्णन केलं जातं, ती परिस्थिती ते दाखवतं, त्याला स्थितिदर्शक भाववाचक नाम असं म्हटलं जातं. जसं की गरिबी आहे, गुलामगिरी आहे, श्रीमंती आहे, ही स्थितिदर्शक भाववाचक नामाची उदाहरणे म्हणून सांगता येतील. तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो परीक्षेमध्ये की गुलामगिरी हा जो शब्द आहे हा कुठल्या नामप्रकारात मोडतो किंवा याचा प्रकार कोणता आहे, तर त्याला आपण स्थितिदर्शक भाववाचक नाम असं सांगू शकतो. हे त्याच्या प्रश्नाचं उत्तर असू शकेल. त्यानंतर आपल्याला विशेष नाम म्हणजे काय? विशेष नाम म्हणजे ज्या नावाने एकाच घटकाचा अर्थबोध होत असतो त्याला विशेष नाम असं म्हटलं जातं. की जे पृथ्वीवर एकुलती एकच गोष्ट असेल त्याला विशेष नाम म्हटलं जातं. जसं की महाराष्ट्रामध्ये मुंबई एकुलती एकच आहे, देशामध्ये सुद्धा मुंबई एकच आहे, पृथ्वीवर मुंबई एकच आहे, म्हणून मुंबई हा जो काही जिल्हा आहे, हे जे काही नाव आहे मुंबई, हे विशेष नाम आहे. पर्वत अनेक असतील पण हिमालय पर्वत हे विशेष नाम आहे, बरोबर. तर या पद्धतीनं आपल्याला ते अभ्यासता येतं. तर सामान्य नाम या ठिकाणी सामान्य नामाची व्याख्या तुम्हाला दिलेली आहे. सामान्य नाम म्हणजे ज्या नामाने अनेक समान गुणधर्म म्हणजे जातीचा किंवा वर्गाचा बोध होतो त्या सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नामाचे अनेक वचन होते. बघा, सामान्य नाम जे असतं त्या सामान्य नामाचं अनेक वचन होत असतं. त्यानंतर सामान्य नाम परंपरेने, रूढीने किंवा व्यवहाराने मिळत असते. सामान्य नाम जे आहे ते परंपरेने आलेलं असतं, ते रूढीने आलेलं असतं आणि व्यवहारातून ते मिळत असतं. जसं की घर, मुलगी, ग्रह, तारा ह्याच्यामध्ये कधीच बदल होऊ शकणार नाही आहे. ही घराला घरच म्हटलं जाणार आहे. कितीही पिढ्यानपिढ्या बदलत गेल्या तरी घराला घरच म्हणलं जाणार आहे, मुलगीला मुलगीच म्हटलं जाणार आहे, ग्रहाला ग्रहच म्हटलं जाणार आहे, ताऱ्यांना ताराच म्हटलं जाणार आहे. म्हणजे हे परंपरेने, व्यवहाराने आणि रूढीने मिळत गेलेली नावं आहेत. आणि मगाशी आपण म्हणालो की आपण मगाशी वाचताना म्हणालो की सामान्य नामाचं हे अनेक वचन होत असतं.
घर आहे, घरचं घरे होणार. मुलगी आहे, मुलगीचं अनेकवचन मुली होणार. ग्रह आहे, ग्रहाचं अनेकवचन ग्रहच होणार. ग्रह अनुस्वार असणार हवर, ग्रहे होऊ शकत नाही. तारा, तारका. त्यानंतर पदार्थवाचक नाम कुठली आहेत? तर जे घटक शक्यतोवर, मगाशी आपण पदार्थवाचक नाम अभ्यासत असताना दूध, साखर, मीठ, पाणी, माती, दगड, सोने, चांदी या घटकांचा अभ्यास हे घटक आपण उच्चारले होते. तर जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅम अशा परिणामात मोजले जातात, परिणामात मोजले जातात, संख्येत मोजले जातात, संख्येत मोजले जात नाहीत, त्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नामे म्हणतात. बघा, संख्येत मोजले जात नाहीत आणि परिणामात ती मोजली जातात. परिणाम असतो ना, त्या परिणामात, परिमाणात, सॉरी इथे हा शब्द चुकलाय बरं का, परिमाण मोजले जातात, त्याला पदार्थवाचक नाम असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ तांबे असेल, तांबे हा एक घटक आपण मोजू शकणार आहोत. पीठ आहे, पाण्याला मोजू शकतो का? लिटर मीटरमध्ये मोजू शकतो ना. सोने आहे. त्यानंतर खाली काय दिलंय? समूहवाचक नाम. समूहवाचक नाम हा कुठल्या नामाचा उपप्रकार आहे? तर सामान्य नाम जे आहे तर त्याच्यामध्ये त्याचा उपप्रकार आहे समूहवाचक नाम. समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला, ज्याचे गुणधर्म समान आहेत, अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम म्हणतात. जसं की आपण मगाशी बघितलं, लाकडांची मोळी, भाजीची जुडी, ढिगारा, कचऱ्याचा ढिगारा, गंज. तर ह्या प्रकारे ही उदाहरणे आपल्याला अभ्यासता येतात. त्यानंतर विशेष नाम, ज्या नावाने एकाच घटकाचा अर्थबोध होतो. मगाशी आपण बोललो, पृथ्वीवर एकुलती एक गोष्ट असेल तर त्याला विशेष नाम म्हटलं जातं. इथे काय दिलंय त्यांनी, ज्या नामांनी एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा एका समूहाचा बोध होतो त्यास विशेष नाम म्हणतात. ते फक्त एका घटकापुरते मर्यादित असते. विशेष नाम एकवचनी असते, त्याचं अनेकवचन होऊ शकत नाही विद्यार्थ्यांनो. विशेष नाम हे प्रामुख्याने ठेवलेले नाम असते. ठेवलेले नाम असते. जसं की तुमचं नाव कुठलं तरी ठेवलेलं असणार. गोदावरी आहे, रमेश आहे, ताजमहल आहे, सूर्य, चंद्र, गोपाल, महेश ही जी नावं आहेत ही ठेवलेली आणि ठराविक नावे आहेत. याचं तुम्ही अनेक वचन करूच शकत नाही, याचं अनेक वचन होतही नाही.
त्यानंतर भाववाचक नाम. तर भाववाचक नाम अभ्यासत असताना आपण त्याचे तीन उपप्रकार बघितले होते, गुणदर्शक, कृतिदर्शक आणि स्थितिदर्शक. तर भाववाचक नाम म्हणजे काय? ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा नावांना भाववाचक नाम असं म्हटलं जातं. त्यानंतर घटक वस्तू स्वरूपात दाखविता येत नाहीत. ज्या वस्तू आहेत, जे काही घटक आहेत, भाववाचक नामामधले जी काही घटक आहेत, गुणदर्शक, कृतिदर्शक, स्थितिदर्शक, तर ती वस्तू स्वरूपात नाही ना दाखवू शकत तुम्ही. प्रामाणिकपणा हा तुम्ही वस्तू स्वरूपात दाखवू शकणार आहात का? नाही दाखवू शकणार. त्यानंतर कृतिदर्शक भाववाचक नाम आहे. कृतिदर्शक भाववाचक नाम हा वस्तू स्वरूपात तुम्ही नाही दाखवू शकत. चळवळ असेल, चोरी करणे असेल, खेळणे असेल, असं हाताने दाखवू शकता का की आम्ही खेळतोय, हे खेळणे आहे. तर त्यानंतर स्थितिदर्शक भाववाचक नाम. स्थितिदर्शक भाववाचक नाम हे वस्तू स्वरूपात नाही दाखवू शकत तुम्ही. गरिबी अशी वस्तू स्वरूपात नाही दाखवू शकत, डब्यात भरून नाही दाखवू शकत, गुलामगिरी कुठल्या पॅकेटमध्ये पॅक करून नाही दाखवू शकत, श्रीमंती तर बॅग भरून तुम्ही नाही दाखवू शकत. याला म्हटलं जातं भाववाचक नाम. विश्रांती, श्रीमंती, सौंदर्य. खालील प्रत्यय वापरून भाववाचक नामे साधता येतात. आता भाववाचक नामाला काही प्रत्यय लागलेले असतात, त्याच्यावरून आपण भाववाचक नामे ओळखू शकतो. जसं की सुंदर, सौंदर्य, गंभीर, गांभीर्य, धैर्य. धीरचं धैर्य होऊ शकतं, माणूसचं मनुष्यत्व, हे झालं भाववाचक नाम, भाववाचक गुणदर्शक नाम असं म्हणू शकतो आपण त्याला. त्यानंतर या ठिकाणी बरीच उदाहरणं दिलेली आहेत. तुम्हाला असा प्रश्न पडायला पाहिजे की वाक्य जर दिलेलं असेल तर त्या वाक्यातलं नाम कसं ओळखायचं, तर त्याचंसुद्धा विश्लेषण या ठिकाणी आपण बघितलंय. काय आहे वाक्यातील नाम कसं ओळखायचं, तर वाक्याचा कर्ता व कर्म हे नामच असतो, नाही का? नामच असतं ना. वाघाने ससा पकडला, वाघ हा नाम आहे, ससा देखील नाम आहे. तर आपल्याला गोंधळून जातो आपण, नाही ओळखता येत आपल्याला नाम कुठलं आहे. षष्टी प्रत्ययाचा चाचीचे च्या मागे व पुढे दोन्ही नामेच असतात, बरोबर. उदाहरणार्थ आजकाल यंत्रांचा वापर खूप वाढला आहे. यंत्र हा नाम आहे, त्याला चा, ची, चे हा षष्टीचा प्रत्यय लागून, विभक्ती प्रत्यय लागून आपण त्यावरून ओळखू शकतो की हे नाम आहे म्हणून, बरोबर. शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द नामाचे कार्य करतो किंवा नाम असतो. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. पक्षी झाडावर बसला.
ही या पद्धतीची उदाहरणे आपल्याला बघता येईल. बरोबर कळतंय तुम्हाला? शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द नामाचे कार्य करत असतो. आता शब्दयोगी अव्यय कुठली आहेत ते समजणं फार गरजेचं आहे. वर हा जो काही शब्द आहे, वर, झाडावर, बरोबर, हा याला शब्दयोगी अव्यय लागलाय. झाड हे काय झालं मग? नाम झालं, बरोबर. त्यानंतर सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, हे एक उदाहरण आपल्याला अभ्यासता येतं. खाली एक उदाहरण दिलंय, यातून आपण शब्दयोगी अव्ययाने जोडलेला जो काही शब्द असतो त्याला आपण नाम असं म्हणू शकतो. ज्याला शब्दयोगी अव्यय किंवा षष्टीचा चा, ची, चे, च्या यापैकी कुठलाही प्रत्यय लागलेला असेल तर ते नामाचं उदाहरण आहे किंवा ते नाम आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर नामाचे जे काही विविध प्रकार आहेत, विविध उपयोग आहेत, ते कोणते कोणते उपयोग आहेत? तर सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग, एखाद्या सामान्य नामाचा एखादी विशिष्ट व्यक्ती, स्थळ किंवा वस्तू तसेच प्राण्यासाठी उपयोग केल्यास ते विशेष नाम होते. आमचा पोपट कालच गावाला गेला. आमचा पोपट, आता हे विशेष नाम झालं ना. आमचा पोपट कालच गावाला गेला. शेजारच्या कमलाबाई कालच देवाघरी गेल्या. विशेष नाम कमलाबाई. त्यानंतर आमची बेबी नववीत आहे. बेबी विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग. विशेष नामं जी असतात, जी एकुलती एक असतात, पृथ्वीवर एकुलती एक, आपण हिमालयाचं मुंबईचं उदाहरण बघितलं. विशेष नामं, एखाद्या विशेष नामाचा उपयोग दुसऱ्याला उपमा देण्यासाठी किंवा अनेक वचन म्हणून केल्यास ते सामान्य नाम होते, बरोबर. आमची बायको म्हणजे लक्ष्मी, तर त्यांनी लक्ष्मी या नामाचा, विशेष नामाचा काय केलेला आहे, एक त्याला उपमा दिलेली आहे. दुसऱ्याला उपमा देण्यासाठी, बायकोला उपमा देण्यासाठी लक्ष्मी हा शब्द वापरलेला आहे. आईचे 16 गुरुवारांचे व्रत आहे. कालिदास हा भारताचा शेक्सपियर आहे. आईचे 16 गुरुवारांचे व्रत आहे. बघा, आईचे 16 गुरुवारांचे व्रत आहे. तर या ठिकाणी 16 गुरुवार आणि व्रत हा जो काही शब्द आहे तर त्या ठिकाणी त्यांनी उपमा म्हणून वापरलेला आहे. तर विशेष नामाचं सामान्य नाम कसं होतं हे या उदाहरणातून आपल्याला बघायला मिळतं. कालिदास हा भारताचा शेक्सपियर आहे. आमच्या वर्गात 3 पाटील आहेत. बघा, आमच्या वर्गात 3 पाटील आहेत. तो केवळ कर्ण आहे.
या पद्धतीची उदाहरणं आपल्याला भाववाचक नामांचा विशेष नाम म्हणून उपयोगसुद्धा आपल्याला.